ज्यांचा पक्ष प्रवेश झाले आहे सर्वांचे मनपूर्वक Shiv Sena Republican Party of India Athawale गट यांचा संपर्क प्रमुख गोपीनाथ कैरू जाधव तालुका उपाध्यक्ष, दीपेंद्र जाधव खेड शहर अध्यक्ष, जितेंद्र तांबे जिल्हा युवक सरचिटणीस, विशाल तांबे तालुका युवक उपाध्यक्ष, श्री सखाराम सकपाल तालुका उपाध्यक्ष, ही सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे. मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. दादांच्या आणि भाईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण पक्षप्रवेश केला, त्याला कदापि तडा जाणार नाही आणि शिवसेना खेड तालुक्याच्या वतीने आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, आभार मानतो, आभार मानतो. पक्षप्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे महिला भगिनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवायचं. श्याम निकम, महेश राजाराम निकम, गणेश तुकाराम निकम, चंद्रकांत दाजी निकम, आप्पा तुकाराम यादव, सुनील शंकर ओळकर, विलास बागोजी ओळकर. मी किसनजी आपटाकोण.